चला बरं लवकर फास्ट फास्ट लेक्चरला या, जेणेकरून आपलं लेक्चर हे चालू होतं आहे आणि या लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टी इथं समजत आहेत, क्लिअर होत आहेत. चला लवकर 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 सर्वांनी इथं लेक्चरला यायचं आहे. कमी टायमामध्ये आपण जास्त प्रश्न घेण्याचा इथं प्रयत्न करणार आहोत. ओके, चलो आलेत का सर्व? चला आलेले आहेत विद्यार्थी. ओके चलो, तर Vijaypath Prabodhini Pune, राईट, Vijaypath Prabodhini Pune यांच्या माध्यमातून आपल्याला डेली एक लेक्चर सिरीज मिळत असते, ज्या लेक्चरच्या माध्यमातून आपण काय करत असतो की तुमच्यासाठी RRB Group D ही मोफत सिरीज आपण चालू केली आहे. विषय आहे आपला सामान्य ज्ञान, ज्यालाच आपण GS म्हणजेच GK सुद्धा म्हणत असतो. भाग क्रमांक 72, रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांसाठी ही सिरीज तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. आपले मार्गदर्शक आहेत sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे ST आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज प्रेझेंट करतो आहे. पहिला प्रश्न चालू होतोय, परंतु हा प्रश्न चालू होण्याआधी तुम्हाला माहिती असते आपला नियम आहे की व्हिडिओवर आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाकायचं असते. त्यानंतर ज्या मुलामुलींनी आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी Vijaypath Prabodhini हे चॅनल व्हिडिओच्या खालील सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रेझेंटीचा P कमेंटमध्ये टाकून द्या, जेणेकरून मला समजेल कोण कोण इथं आलेला आहे. ठीक आहे, चला गवळी आलेत, चला शिवानंद आलेत, धर्मपाल आलेत, चला सर्वांचं स्वागत आहे. पहिला प्रश्न चालू करतोय. फ्यूज म्हणून वापरलेला घटक जेव्हा त्यातून प्रचंड धारा वाहते तेव्हा काय होतो? गरम होतो, वितळतो, उकळतो, थंड होतो. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं द्यायचं आहे. तर त्या फ्यूजच्या बाबतीमध्ये तुम्हाला हा प्रश्न विचारलेला आहे. अगदी सोपा असा प्रश्न आहे. फ्यूज म्हणून वापरलेला घटक त्याच्यामधून जेव्हा होते तेव्हा प्रचंड धारा वाहते, काय होते? चला गरम होते तेव्हा प्रचंड धारा वाहते असं म्हणणं आहे. चुकतंय हे उत्तर तुमचं. याचं उत्तर आहे जेव्हा तो वितळतो फ्यूज तारा तेव्हा त्यातून प्रचंड धारा वाहत असते वितळताना, राईट. लक्षात ठेवा या प्रश्नाचं उत्तर वितळताना वाहत असते बरं का, वितळताना वाहत असते. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेतोय. प्रश्न क्रमांक 2, फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम. फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम हा रिकामी जागामधील गतिमान वाहकामधील प्रेरित धारेची दिशा देतो. चुंबकीय क्षेत्र, गुरुत्व क्षेत्र, विद्युत क्षेत्र, चुंबकीय क्षेत्र, विद्युत चुंबकीय क्षेत्र, इथं 2 म्हटलंय. ठीक आहे, चला तर हा नियम असा काय आहे की जो आपल्याला देतो, तर हा नियम आहे हा चुंबकीय क्षेत्राबद्दल हा नियम आहे. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य दुसऱ्या गणांशी संबंधित आहे? कुठलं असं मूलद्रव्य आहे की जे दुसऱ्या गणाशी संबंधित आहे? स्वागत आहे मोरे, स्वागत आहे सोंडवले, जाधव रोशन स्वागत आहे, गणेश मोरे स्वागत आहे. सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर द्या. BCNAB कुठलं असं मूलद्रव्य आहे की जे की दुसऱ्या गणांशी संबंधित आहे? असं मूलद्रव्य आहे BE. Okay, हे मूलद्रव्य तुमचं दुसऱ्या गणांशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणते संयुगे सक्रिय आणि संतृप्त आहे? कुठले संयुगे संयुगे संतृप्त आणि सक्रिय आहे. सायक्लोहेक्सेन, बेन्झीन, इथेन, सायक्लोप्रोपेन. सायक्लोहेक्सेन आहे का बेन्झीन आहे का इथेन आहे का सायक्लोप्रोपेन आहे? सर्वात सोपा सोबर प्रश्न आहे. तर बेन्झीन हे असं आहे की संतृप्त आहे आणि सक्रिय सुद्धा आहे, चक्रीय सुद्धा आहे. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोण उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र कोणत्याही केंद्रशासित प्रदेशापर्यंत विस्तारते किंवा त्या पलीकडे अपवर्जित म्हणजे एक्सक्लूड करते? कुठलं उच्च न्यायालय? भारताचे सरन्यायाधीश, भारताचे राष्ट्रपती, राज्याची विधानसभा ज्यामध्ये उच्च न्यायालय आहे आणि कायद्याद्वारे संसद. असं कुठलं न्यायालय आहे किंवा कोण आहे उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र कुठल्याही केंद्रशासित प्रदेशामध्ये विस्तारू शकते? हा प्रश्न जर तुम्ही म्हणजे या प्रश्न रिलेट केला तर हा कुणाल कामरा याच्यावरती जी केस चालू आहे चंदीगडच्या उच्च न्यायालयामध्ये, तर त्या रिलेटेड हा प्रश्न आहे. तुम्हाला जर कुणाल कामराचं प्रकरण माहिती असेल तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देता येईल. तर कायद्याद्वारे जी संसद आहे ती काय करू शकते, इकडे तिकडे हलवू शकते अधिकार क्षेत्र, बाकी कोणीच हलवू शकत नाही. प्रश्न क्रमांक 6, दिलेल्या क्षेत्रात नगरपालिका, महानगरपालिका किंवा पंचायत स्थापन करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? लक्षात घ्या, कोणाला आहे? तर केंद्र सरकार, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी की राज्य सरकार? सर्वात सोपा प्रश्न आहे. बरेचसे विद्यार्थी याचं उत्तर विभागीय आयुक्त देतील, जे की चुकते, कारण पंचायतपैकी फक्त ग्रामपंचायत असं जर विचारलं असतं, याच्यापैकी मनपा महानगरपालिकेपैकी फक्त ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे, तर मग उत्तर आलं असतं विभागीय आयुक्त. परंतु तुम्हाला विचारलं काय ह्या सर्व, तर हा अधिकार फक्त राज्य शासनाचा आहे, लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक 7 घेण्याआधी एका मिनिटात मी याची ॲडव्हर्टाईज करतो पुस्तकाची. तर बघा, railway bharti बोर्डसाठी आपण RRB special group D साठी 120 प्रश्नपत्रिकेचं पुस्तक तयार केलं आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणार असं एकमेव दर्जेदार पुस्तक आहे. Railway bharti board RRB special group D 120 प्रश्नपत्रिका गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित फक्त किंमत 500 रुपये आहे. विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर याचे लेखक आहेत. हे पुस्तक जर तुम्हाला घरपोच मागवायचं असेल तर मित्रांनो 9075 38 1000 या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा, तुम्हाला पुस्तक घरपोच मिळेल. पुस्तक आत्ताच जर परचेस करायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा ऑप्शन असेल, या ऑप्शनवरती क्लिक करा, तुम्हाला हे पुस्तक दिसेल, लगेच पुस्तक तुम्ही परचेस करू शकता. राईट. चला, प्रश्न क्रमांक 7, ESIC चे पूर्ण स्वरूप काय आहे, जी भारत सरकारच्या कामगार आणि रोजगार मंत्रालय म्हणजे मिनिस्ट्री ऑफ लेबर एम्प्लॉयमेंटच्या अंतर्गत कायद्याद्वारे तयार केली स्वायत्त संस्था आहे इसिक.
Employees State Insurance Corporation, Employees State Insurance Corporation, Employees Statutory Insurance Corporation, Employees State Indemnity Corporation. तर या प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं आहे. इसिक जी आहे ना ती काय काम करते रे, तर इसिक जी आहे ती इन्शुरन्सचं काम करते एम्प्लॉयमेंटसाठी. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 Employees State Insurance Cooperation. Okay, employees not employers, not employers, employees. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, सामान्य डोळ्यामध्ये नेत्रभिंगापासून नेत्रपटलाचे अंतर 2.5 सेंटीमीटर असते. डोळ्यापासून 25 सेंटीमीटर जवळच्या बिंदूवर जेव्हा ती केंद्रित केले जाते तेव्हा नेत्रभिंगाची शक्ती किती असते? 4D, 22D, 44D, 40D. तर डिस्टन्स डी, राईट, डायमीटर किती असायला पाहिजे? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं ते आहे 44D हे उत्तर याचं येणार आहे. प्रश्न क्रमांक 9, गोलीय आरशाच्या मुख्य अक्षाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते कोणते विधान बरोबर आहेत? कुठले विधानं बरोबर आहेत तुम्हाला इथं सांगायचं आहे. हा प्रश्नच वास्तविकता चुकलेला आहे कारण याचे ऑप्शनच इथे गलत दिलेले आहेत. ठीक आहे, त्यामुळे हा प्रश्न मी चुकीचा करतो आणि पुढच्या प्रश्नावरती जातो. ठीक आहे, चला, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? ओके, आता हा बरोबर आहे. लोळेचे pH मूल्य 6.2 ते 8 असते लोळेचे, राईट. चला, तर हे तुमचं काय झालेलं आहे, चुकलेलं आहे. शुद्ध रक्ताचे pH मूल्य 7.35 ते 7.45 असते, तर अगदी बरोबर आहे. शुद्ध पाण्याचे pH मूल्य 9 असते, चुकलेलं आहे. त्यामुळे फक्त बी हे तुमचं उत्तर येणार आहे, फक्त बी. ठीक आहे, फक्त बी. प्रश्न क्रमांक 11, स्पंद नावाच्या स्पंदन हालचाली कशामुळे जाणवतात? स्पंद नावाच्या स्पंदन हालचाली कशामुळे? फुफ्फुसामध्ये वाहणारे रक्त, धमन्यांमध्ये वाहणारे रक्त, हृदयात वाहणारे रक्त, शिरांमध्ये वाहणारे रक्त. स्पंद नावाच्या स्पंद हालचाली. तुम्हाला माहिती आहे की डॉक्टर काय करतो, जेव्हा तुमच्या हातावरती हात ठेवतो तेव्हा स्पंदन हे काय करत असतो, मोजत असतो. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल धमन्यांमध्ये वाहणारे रक्त हे याचं उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक 12, अणुत्रिज्येच्या योग्य चढता क्रम निवडा. अणुत्रिज्या, आता हे ऑप्शन तिथं त्या प्रश्नाला दिले होते, आता इथं बरोबर आहे. अणुत्रिज्येचा योग्य चढता क्रम निवडा. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, B is greater than B is greater than L I is greater than RB, म्हणजे चढता क्रम तुम्हाला इथं मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 13, पहिल्या पंचवार्षिक योजनेची सुरुवात केव्हा झाली? अगदी सोपा प्रश्न आहे, सोबर प्रश्न आहे. पहिली पंचवार्षिक योजना तुम्हाला सांगितलं होतं, योजना चालू झाली होती 1950-51ला आणि योजना होती 55, 56पर्यंत. तर हा आकडा तुम्हाला कुठे दिसतोय? हा आकडा फक्त इथे दिसतोय. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14, वनस्पती ह्या रिकामी जागा प्रक्रियेच्या माध्यमातून अतिरिक्त पाणी काढून टाकतात. बाष्पन, बाष्पोत्सर्जन, वहन, स्थानांतरण. सोपी हा आणखी एक प्रश्न आहे. बाष्पोत्सर्जन म्हणजे ट्रान्सपिरेशन. ठीक आहे, याद्वारे ते पाणी काढून टाकत असतात. प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी कोणत्या रासायनिक अभिक्रिया या संयोग अभिक्रियाची उदाहरणे आहेत? कुठली अशी उदाहरणे आहे की जे संयोग अभिक्रियेची उदाहरणे आहेत? ठीक आहे, पहिलं आहे का? तर पहिलं नाही आहे. पहिलं आहे का? तर पहिलं नाही आहे. त्यानंतर दुसरं आहे का? यस, दुसरं आहे. तिसरं आहे का? तिसरंसुद्धा आहे. चौथं नाही आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1, 2 आणि 3 हे फक्त उदाहरणं आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण 15 प्रश्न तुमचे कंप्लीट केले आणि नाही म्हटलं तरी जवळपास तुमचे 72 आपण काय केले इथं 72वी ही सिरीज तुमची आपण कंप्लीट केलेली आहे. ठीक आहे, तर अशाच पद्धतीचे लेक्चर जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला 120 प्रश्नपत्रिकेचं प्रिव्हियस इयर बुक हे घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा ऑप्शन आहे, तिथं क्लिक करा आणि त्यासमोर तुम्हाला पुस्तकाचा फोटो असेल तिथं क्लिक करून पुस्तक लगेच ॲमेझॉनवरून परचेस करून घ्या. आजचा व्हिडिओ जर खरंच तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. थांबूयात, भेटूयात आपण पुन्हा उद्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. गुड नाईट, शुभरात्री.